तुम्हाला विषय समजा माहित आहे, तालुक्याच्या सन्मानाचा विषय आहे आणि तुम्ही तिकडे साईडला घेऊन काय करायला लागलाय? ही काय ईडी म्हणून ही थांबली ती का तुमच्या मैदानाला द्यायचं नाही म्हणून नाही, खटाव तालुक्याची माप काढली ती त्याच्याशी बोलायचं आहे म्हणून थांबलेली आहे ती माणसं ही. इकडं आम्ही थांबले ती, मग सांगा तसं नाही म्हणून बाबा तुमचं तुम्ही करणार आहे म्हणून तसं सांगा. बालचंद्र त्या हा हा ना आपल्याला आमचा हा बोला. हा हा
क्लिअर होऊ द्या. क्लिअर झाल्यानंतर खटाव तालुक्यात संघटना तिथे क्लिअर होऊ द्या.
हा हा क्लिअर, मग विषयच क्लिअर करायचा काय नाही.
ऐका काय आहे ना तुमचं क्लिअर करा.
तुम्ही सांगा पहिला जो हा वाद झालाय तालुक्या संदर्भातला तो क्लिअर करा, मग तुम्ही पुरस्कार देण्यात येईल.
तुम्हाला माहित आहे, तुम्ही सांगा ना तर माणसांनी वाटाय नको.
हा लक्षात
काय विषय झाला की सांगा, सामान्याला वाटाय नको की
तुम्ही संघटनेचे पदाधिकारी
काय झाला विषय? नाही नाही बोला तुम्ही.
आयोजक सांगा पहिला तुमचा तालुका आमच्या विषय आम्हाला
आम्ही तुम्ही एकदा बालचंद्र
संघटनेची विलासदादा आणि शेवाळे आपण आम्ही विनंती करतो. ऐका की 2 मिनिटं. हा
ग्रुपवर
सांगली मैदान आम्ही भरावतो
तो विषय ऐका की 2 मिनिटं. तो विषय ना मी संघटनेला विनंती करतो की बाबा महाराष्ट्र केसरीची मैदान आहे इथे, ऐकून घ्या 2 मिनिटं.
धावला धावा.
काल जो झाला ऐका, ती झालं समजा आपल्याला काय पदाचा विषय नाही, आपल्याला फक्त तालुक्याचा विषय माप काढले ती तेवढाच विषय संपवायचा आहे.
एक मिनिट आलेत पैलवान आडेला आलेत.
उद्या की सगळे उद्या.
एक मिनिट पैलवान आडेला आलेत, थांबा.
पुरस्कार देऊन परत मोकळं होते नामदारी, परत तालुक्यातलं परत मग तालुक्यात तालुक्यात वाद उठवायचा आहे का?
नाही नाही विषय तो नाही विषय. अहो ऐका की 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं पुढे या.
आप्पा आड्याला या.
विषय काय वाटतं इथला झालाय विषय. मला वाटतं इथला विषय मिटलाय म्हणून.
एवढं मैदान करून आपल्याला साऱ्या गोष्टी
एक विनंती आहे का, काल कुणी ग्रुपवर खटाव तालुक्याची कुणी माप काढली हे असं संघटनेचं म्हणणं आहे आणि आमचं पण म्हणणं आहे, धरून चला. तर तुम्ही त्यांना जाहीर काय असेल ते क्लिअर करा.
बघा, आज या ठिकाणी एक कदमवाडी घेतलं तर पंच पण तरुणच आहेत, बैलगाडीवाली पण तरुण आहेत, पण आम्ही बरेच लहान असल्यापासून ह्या बराच काळ घालवला, आम्ही काही म्हातारं झालेलो नाही, पण लहानपणापासून असल्यामुळं वर आम्ही स्टेजवर बसल्यानंतर सगळी जुनी मंडळी ज्या माणसाने हातानं घट पाडलं ती माणसं आधी एक महिनाभर फिरायची, ती बैल कुठली चांगली आहेत का ऐक अरे जाऊ दे.
ओ बोलू दे काय दाद्या, बोलू दे की, थांब ना जरा.
हा हा हॅलो ला बरं का, ऐका की ऐका दादा ऐका ऐका. तर अनेक वर्षापासून आपण घरातल्या गत वावरत आलो. मला असं वाटत नाही की जी काल परवाची गेल्या वर्षाची घटना घडली तुषार, तर अजिबात आत्तापर्यंत कुठेही भांडण झालेलं नाही. बरोबर, भांडण नाही, तंटा नाही झालेलं. आता इथं वाटेगावकर असतील मोहन दादा, ती बाज्याचं मालक. आमचं तर प्रत्येक जत्रा लोहाचं ना आम्ही जाताना चहा प्याचो.
परत आणि हे असंच चालवायचं आहे आपलं. तर माझी विनंती आहे, काल जी काय ग्रुपवर घटना घडली तर त्या घटनेचा ऐका की तुषार, मी सुद्धा त्या घटनेचा दिलगिरी व्यक्त करतो. परवीन दसकर हा पदाधिकारी आहे, तालुक्याचं न बोलता ज्या गावात निवृत्त जे मैदान झालं ते त्याला वाटलं खटाव तालुक्यातलं आहे. बोलत बोलत तो बोलला की मैदान काय खटाव तालुक्यात बरोबर होत नाही, ती काल दंगा झाला असं झालं. तर कुणी सुद्धा पदाधिकाऱ्यांनी ज्या गावात चुकीचं होतंय त्या गावानं ती कमेंट टाका. आम्हाला काय मोबाईल काढायलाच येत नाही, त्यामुळे आम्ही त्या ग्रुपवर पण नाही आणि कमेंट पण सुनील कधी बघत नाही. तर ज्या त्या माणसानं नावं ठेवायचं नाही, अंधा पैलवान चुकला म्हणा, रेटर चुकलं म्हणू नका, रेटर चुकलं म्हणू नका. आणि रेटर चुकलं तर कराड तालुका चुकलं म्हणू नका. आता त्या करवडीत बोगस मैदान असतो, मी 10 वर्ष तिकडे गेलो नाही. ती आमकच आहे करवडीत भंपाकच आहे, ती करवडीत तिसरीच जात आला का त्या तालुक्यात कराडात मैदान असू दे बाबा म्हटलं. मी दोन डाव सांग खटाव तालुक्या आम्हाला आता मगाच्यानं बापू आमच्या अंगावर येत होता, आमच्या खाल्ला का आम्ही काय पाकिस्तानचं आहे का म्हटलं सांग आम्हाला. पुणेवाली म्हटले आम्ही पुणे, ही म्हणले आम्ही खटावलं का म्हटलं आम्ही रवीला म्हटलं आम्ही काय पाकिस्तानचं आहे का.
नाही आप्पा, आप्पा, बापू अंगावर येत नव्हता, थांबा.
ऐका अरे मी आमची विनंती आहे तर आम्ही पदरचं खाऊन आलोय, कुणाचा चहा सुद्धा पेलेला नाही. आम्ही म्हणत असलं तर आम्ही जातो दोघं.
आम्ही
हॅलो हॅलो आप्पा थांबा, आप्पा तुम्ही वरिष्ठ आहे संघटनेचे, थांबा 2 मिनिट. आप्पा तालुक्याचं म्हणणं ऐका, ऐका 2 मिनिटं ऐका आप्पा, 2 मिनिटं ऐका, थांबा.
असं नाही परत तालुक्यात तालुक्यात फूट होत्या, फक्त तालुक्याची
तुषार पैलवान 2 मला बोलू द्या, 2च मिनिटं मला बोलू द्या.
वैयक्तिक माप काढलेली नाही ती. मग तालुका एक ठेवायचा असेल, संघटना एक ठेवायची असेल तर समजेली आहे.
थांबतो 2 मिनिटं बोलतो,
चुकला की चुकला, तो कोण बी असू द्या, अध्यक्ष असू उपाध्यक्ष असू द्या.
ऐकून घ्या, 2 मिनिटं मला सांगू द्या. सगळ्यात पहिल्यांदा प्रवीण दसवड करून एक चूक झाली, त्यांनी एका ग्रुपवरती असं टाकलं की खटाव तालुक्यात सगळी मैदानं फक्त पैशासाठीच भरवली जातात. ही तालुक्याचा अस्मितेचा विषय असल्यामुळे तालुक्यातील ऐका आप्पा ऐकून घ्या म्हणून तालुक्यातील थांब 2 मिनिटं बापू ऐक, म्हणून गाडी मालक तालुक्यातील सर्व गाडी मालक पदाधिकारी सगळी स्पष्ट म्हणली की तालुक्यात सगळी मैदानं
2 मिनिटं.
थांब जरा 2 मिनिटं द्या होतात आणि सगळ्यात चांगलीच होतात, की तुम्ही वरिष्ठांनी सुद्धा मान्य केलं पाहिजे.
जे सचिव आहेत मी काय काय तुषार ऐका. आणि आम्हाला वाटलं जसं सहकार संस्थेचं असं संस्था मोडून
आबांनी काय सांगितलंय ते तुम्ही सांगा.
आता झालं कसं नाही किंवा आपल्या भागाला नावं ठेवली नाही.
अध्यक्षांनी सांगितलं ते आम्ही.
पण पैलवान आम्ही बी मान्य केलं असतं तर आता सगळी बैल मालक वरनं सगळे आता जेवढी आहे पदाधिकारी आहेत, सगळ्या प्रतिष्ठित, ऐका संघटनेचे आप्पा तुम्ही प्रतिष्ठित आहे पहिलं ऐका की
प्रतिष्ठित माणसं प्रतिष्ठित.
करते त्यांना.
2 मिनिटात दिलगिरी व्यक्त करू.
ऐका मी काय म्हणतोय.